तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय बघा आपल्या घरी. तर आपल्याला सोडा बघा दाजी येणार आहेत आणि इकडं बघा आपली चिल्लर पार्टी पण येत आहे. तर कसं वाटलं मला भेटून तुम्हाला? <laughs> कसं वाटलं मला भेटून तुम्हाला?
एकदम भारी.
होय, पण लगेच तुम्ही आणि मित्रांनो तिसऱ्या दिवशी डाळ केली, त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय बघा. म्हणलं आता डाळ आली म्हणल्यावर आता आपला टायमिंग झालाय जायचा, त्याच्यामुळं आता निघालोय. तर चला मित्रांनो, व्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो आम्ही चाललो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. तर मित्रांनो आपल्या दाजीला कसं वाटलं आपल्याला भेटून एकदा त्यांना विचारू, बघू दाजी काय म्हणते. मग दाजी कसं वाटलं आम्हाला भेटून तुम्हाला?
खूप छान वाटलं. आता तुम्हाला सोडायला जायला सुद्धा आम्हाला असं मन भरून आलंय. पण आता काय करायचं, किसाच मोकळा झालाय, त्यामुळं सोडून येतो तुम्हाला तुमच्या गावाला.
बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणलेलं मी डाळीचा विषय, तरी हाच विषय होता बघा. तर चला असून द्या मित्रांनो, 3 दिवस आपल्यावर खूप प्रेम केलं बघा दाजींनी आणि आता सोडाय सकाळी येतात आहे.
The memories flood in my head, just like the waves, babe, we were endless. Drowning in your eyes, pull me in your tide. Do you still remember all the shit we used to do?
तर मित्रांनो आपण आलोय बघा वेळापूरमध्ये आणि थोडं इकराला हागीज घ्यायचं होतं बघा, म्हणून आलो इकडं. मेडिकल आहे बघा इकडं, हागीज घेतलंय बघा, आता जाऊ लगेच. हे बघा मित्रांनो, कसला जबरदस्त ब्रिज आहे बघा, किती हाईट दिली याला. कसं बनवत असतील बघा मित्रांनो डोक्याने जबरदस्त.
इथे काम चाललंय बघा रस्त्याचं.
काय माहिती आहे मित्रांनो, दाजी आले ते कडक कपडे घालून, म्हणते ते गॉगलच नाही, मग काय उपयोग आहे त्या. म्हणून बघा इकडं गॉगल घेण्यासाठी थांबलोय आम्ही. बघू आता किती रुपयाचा घेते ते दाजी गॉगल.
रेग्युलर धावला बरं का तुम्ही. जरा काच बारकी नाही.
मित्रांनो ही गॉगल कसा दिसतोय दाजीला खरं सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बघा. अजून ट्राय करतात आहे, कुठला भारी वाटतोय तो.
हे कसं वाटतं मित्रांनो? हिरो दिसते का ना मित्रांनो दाजी? तर फायनल मित्रांनो बघा, गॉगल आता सिलेक्ट झाला.
मेरा एक तो इन्शुरन्स नाही ना.
कुठं आहे?
ओके.
नाही क्या?
नाही क्या?
तर मित्रांनो बघा, दाजी मला म्हणलं होतं की ब्रँडेड दुकानात जाऊन आपल्याला कपडे घेऊ. कुठं आणले बघा.
ए हातले नाही.
काय काय करायचं दाजी सांगा. बरं मित्रांनो, आपण अकलूजमध्ये एंट्री करत आहे बघा.
हे कुठला चौक आहे मित्रांनो, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा बघा. जे अकलूजचे आहेत ना त्यांना माहिती असेल बघा.
तर मित्रांनो, हे जे दिसतंय ना तर श्रीराम टाकी बघा. आता पिक्चर आलाय बघा सलमान खानचा सिकंदर. तर दाजी म्हणलं होतं बरं का मला न्यायचंय पिक्चरला. आता मित्रांनो आज चौथा दिवस आहे बघा, पण काय त्यांना नेणं झालं नाही. काम लय माग हो आमच्या दाजीच्या. ना आमचं दाजी लय मोठ्या मनाचं आहे. मला म्हणलं होतं पण काय आता जाऊन द्या. अकलूजची फेमस आहे बघा मित्रांनो टाकी, श्रीराम टाकी म्हणून म्हणतात बघा.
आणि सगळ्यात जुनी टाकी मित्रांनो ही.
बघा इकडे बॅनर लागला बघा सिकंदरचा. हा.
मित्रांनो, तुम्ही सैराट पिक्चर बघितला बघा, तर अर्चना आर्ची बघा इथंच होती शाळेला.
मित्रांनो बघा, आपण इथं आलो बघा कपडे घेण्यासाठी. ही मागाशी जे आहे ना तर ते आपलं रोज वापरण्यासाठी पोरीला घेतली बघा. आणि आता जे आहे ना तर आपलं काही दिवसात आलो मग बघा दाजी घेते ते. तर कुठं जायचंय काय माहित नाही बघा. कपड्याच्या दुकानात आलोय बघा आता जस्ट. कोंबड्याला आमच्या हे सैफला आमच्या साडी घ्यायची बघा. भूक लागलेली बघा. आता आपण अकलूजमध्ये आहे. म्हणून वडी बेळ घेतली बघा. मित्रांनो हे बघा इंदापूर अकलूज रोड आहे बघा. आणि हे जे आहे ना हे आपले शेळगावकडे जातो बघा. तर आता आपण शेळगावला चाललोय.
The drunken walks at 2 a.m. in high school.
Slipping away before your eyes out into the night. It feels better when you're frozen inside my mind. Till the clock runs out, all eyes on you. When the sun goes down, it's just too soon.
बघा मित्रांनो, आपण आलो लिमगावमध्ये.
थांबा थांबा, हे चालू. आज बाजार असतो.
तर चला मित्रांनो, थांबूया इथेच. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त बघा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, आपल्या चॅनलला Subscribe करा आणि चला गुड बाय.